नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आज आपल्याला मार्केटमध्ये नेहमीप्रमाणे गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. साधारण तेवीस हजार सातशे पन्नासच्या आसपास गॅप अप ओपनिंग झालं. गॅप अप ओपनिंग नंतर जे होतं त्या पद्धतीनंच झालं की ओपनिंग नंतर एकदा सेलिंग येतं आणि साधारण आदल्या दिवशी क्लोजिंग ज्या एरियामध्ये आलेलं असतं त्या एरियापर्यंत स-, अ, खाली आल्यानंतर सपोर्ट घेतला जातो. तशाच पद्धतीनं आज झालं आणि त्यानंतर एक बाउन्स बघायला मिळाला आणि हा बाउन्स झाल्यानंतर पुन्हा एक सेलिंग आलं, थोडंसं तेजी झाली, परत एक सेलिंग आलं. म्हणजे थोडक्यात आपल्याला इथे काय झालं, एक एम पॅटर्न बनला. पण हा एम पॅटर्न जर आपण बघितला तर हा एम पॅटर्न तेवढासा आपल्याला, अ, म्हणजे कन्व्हिन्सिंग नव्हता. याचं कारण एक एक कॅन्डलमध्येच हा एम पॅटर्न बनला होता. आपण जर बघितलं, आणि मी मागचे अनेक दिवस तुम्हाला सांगतोय की मार्केटमध्ये टॉपला आपल्याला एम पॅटर्न बनला पाहिजे, तरच आपण काय करू शकतो, मार्केटमध्ये थोडंसं प्रॉफिट बुकिंग येण्याची शक्यता लक्षात घेऊ शकतो. तुम्ही जर बघितलं तर हा एम पॅटर्न बनलाय. त्यानंतर जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की हा एक आपल्याला एम पॅटर्न बनलाय आणि अशा प्रकारे दोन एम पॅटर्न आपल्याला दिसत आहेत. हा एम पॅटर्न थोडासा जास्त प्रॉमिनंट आहे, याचं कारण अनेक कॅन्डलनी मिळून तो बनलेला आहे, बरोबर. आणि आज बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे आपण हे साधारणपणे दोन तीन दिवस याची वाट बघत होतो की कधी आपल्याला हा एम पॅटर्न बनतोय, तर तो आज आपल्याला इथे बनलेला दिसतोय. आणि काय झालं होतं, Trading चालू असताना आपल्याला हा जो लो आहे तो सुद्धा मोडला अगदी शेवटच्या क्षणी, बरोबर. तर इथे खरं म्हणजे काय होतं की बी टी एस टी साठीची आपल्याला एक, अ, शक्यता निर्माण होते. पण जर क्लोजिंग बघितलं, आपल्याला चार्टवर काय दिसतंय, तेवीस हजार सहाशे पाचच्या आसपास आलेलं दिसतंय किंमत, पण क्लोजिंग बघितलं तर तेवीस हजार सहाशे अडुसष्टच्या आसपास आहे. म्हणजे इथे कुठेतरी आपल्याला ॲक्च्युअल मार्केट क्लोज झालंय. म्हणजे उद्या आपल्याला टेक्निकली उद्या आपल्याला संधी मिळणार आहे की हा जर लो तुटला तर आपल्याला आणखीन थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. तर ती संधी उद्या मिळण्याची आपल्याला शक्यता आहे. अर्थात आज ज्या वेळेला मार्केट ओपन झालं, आज तुम्हाला माहिती आहे की आज, अ, पेड कोर्सच्या सदस्यांसाठी लाईव्ह सेशन होतं, तर त्या लाईव्ह सेशनमध्ये मार्केट ओपन झाल्यानंतर मी त्यांना पहिल्या दोन तीन मिनिटातच काय सांगितलं होतं ते मी तुम्हाला त्या सेशनमधल्या क्लिपनं ऐकवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर आपण काय करूया, त्या व्हिडिओ मी इथे ओपन करून ठेवलेला आहे.
ओके, तुम्ही बघू शकता की आजचाच व्हिडिओ आहे, स्पेशल लाईव्ह मार्केट सेशन आहे पंचवीस तीन दोन हजार पंचवीसचं, म्हणजे आजचंच आहे. आणि तुम्हाला खाली घड्याळ पण दिसतंय, म्हणजे असं नाहीये की आपल्याला खाली घड्याळ दिसत नाहीये. ओके, आपण काय करूया, फुल स्क्रीन करूया, म्हणजे तुम्हाला इथून पुढे जो आवाज येईल तो माझा त्या व्हिडिओमधला असणार आहे. सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांच्या आसपास मी एक दोन मिनिटं मार्केट ओपन झाल्यानंतर मी मार्केट ओपन होताना पॉज घेतला होता, कारण मला माझे ट्रेड्स ॲडजस्ट करायचे होते, तर त्यासाठी मी पॉज घेतला होता. आणि त्या पॉजमध्ये मी काय सांगितलं, त्यानंतर काय सांगितलं ते आता आपल्याला पुढच्या दोन तीन सेकंदानंतर ऐकू येईल. मी व्हिडिओ स्टार्ट करतोय म्हणजे तुम्हाला ओव्हरऑल सर्व गोष्टी लक्षात येतील. व्हिडिओ स्टार्ट झालाय. ओके, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी काय केलंय माझं हे सांगतो तुम्हाला. मार्केट कदाचित निफ्टी असेल, बँक निफ्टी असेल, कदाचित आणखीन वर जाऊ शकतं. एक्सपायरी जवळ आलेली असल्यामुळे मी ह्या एक्सपायरीचे सगळे जे ट्रेड्स आहेत ते आज स्क्वेअर ऑफ करून टाकले. जे तेजीचे ट्रेड होते स्पेसिफिकली ते सगळे मी ह्या एक्सपायरीचे आत्ता क्लोज करून टाकलेत. थोड्या वेळानं थोडासा रिव्ह्यू घेणार, पहिले एक तास दीड तासामध्ये काय होतंय मार्केटमध्ये ते बघणार, आणि त्यानंतर मग पुढचं तेजी करायची आहे, काय करायचं आहे, का साईडवेज प्ले करायचं आहे, तर ते थोडंसं त्यानंतर ठरवणार. अजूनही याचा अर्थ असा नाही की ओके, म्हणजे ह्या क्लिपमध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की आपण कशा पद्धतीनं सकाळीच मी साधारण नऊ वाजून सतरा मिनिटं नऊ वाजून अठरा मिनिटांच्या दरम्यान जेव्हा बोलायला सुरुवात केली, ओपनिंगलाच गॅपअप ओपन झालं, तिथेच मी तेजीचे सगळे माझे ट्रेड जे होते ते स्क्वेअर ऑफ करून टाकले. याचं कारण असं होतं की आज आपल्याला, म्हणजे मी तुम्हाला जे सांगतोय की माझी जी सिस्टीम आहे त्यामध्ये मी नुसतं टेक्निकल अनालिसिस बघत नाही, तर त्याच्यामध्ये थोडासा ॲस्ट्रोचा पार्ट सुद्धा असतो. आणि त्या ॲस्ट्रोच्या पार्टमध्ये मला असं लक्षात आलं होतं की आज आपल्याला थोडंसं रिव्हर्सलची शक्यता दिसते. तर त्यामुळे ओपनिंगलाच मी काय केलं, ओपनिंगलाच मी बाहेर पडलो. अर्थात ओपनिंगला बाहेर पडलो म्हणजे तिथे स्टॉप बनला का नाही, ते पण मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आता मी बाहेर पडतोय ह्याचा अर्थ इथे स्टॉप बनेल असं नाही, आणखीन सुद्धा थोडंसं वर जाऊ शकतं. पण तुम्ही बघितलं तर लक्षात येईल की जेमतेम अर्धा तास वर गेल्यानंतर आपल्याला एक सेलिंग आलं, परत वर गेलं, परत सेलिंग आलं. म्हणजे आपल्याला काय लक्षात येतंय, आता थोडंसं रिव्हर्सलची चुणूक आपल्याला दिसायला लागली आहे आणि म्हणूनच मी आज ओपनिंगलाच त्यातनं बाहेर पडलो होतो. तर तुमच्या लक्षात आलं असेल की लाईव्ह सेशनचा किती फायदा होतो. आणि मी हे पण सांगितलं होतं, हे मी तुम्हाला का सांगतोय तर तुम्हाला गाईडलाईन्स म्हणून त्याचा उपयोग होऊ शकेल. तर हे झालं आज निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता उद्या निफ्टीमध्ये आपल्याला काही कशा प्रकारे ट्रेड होऊ शकतो, निफ्टीच्या इम्पॉर्टंट लेवल्स काय आहेत हे समजण्यासाठी मी तुम्हाला दुसऱ्या चार्टवर नेतोय. आणि इथे मी काय केलंय, रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन काढलेला आहे. तुमच्या लक्षात येईल आज मी जे बाहेर पडलो ते रिव्हर्सल झोनच्या आसपासच बाहेर पडलो. हा रिव्हर्सल झोन मी आधी दिलेला नव्हता, पेड कोर्सच्या सदस्यांनाही दिलेला नव्हता आणि कुणालाच दिलेला नव्हता. पण कारण ह्याचं कारण असं असतं की जोपर्यंत घटना एक इनिशिएट होत नाही, म्हणजे काहीतरी आपल्याला त्याचं एक सिम्पटम दिसत नाही, एक सिग्नल मिळत नाही, तोपर्यंत ह्या लेवल्स मी देत नाही, बरोबर. तर तुम्हाला इथे लक्षात येईल की बरोबर त्या लेवलच्या आसपासच मी बाहेर पडलो होतो, कारण इथून काय मला माहित होतं वर जाऊ शकतं, कुठपर्यंत जाऊ शकतं, तर साधारण तेवीस आठशे सतरा पर्यंत जाऊ शकतं. पण हा एरिया आता रिव्हर्सलचा आहे. तुम्ही बघू शकता खालनं वर गेलं, वरनं खाली यायला लागलं, बरोबर. खाली आल्यानंतर सुद्धा आपल्याला पुन्हा एकदा वर जायचा प्रयत्न झाला, खाली आलं, परत वर गेलं, परत खाली आलं. म्हणजे आपल्याला काय लक्षात येतंय, हा जो रिव्हर्सलचा झोन आहे इथे आपल्याला रिव्हर्सल होऊ शकतंय. तर रिव्हर्सलच्या शक्यता मी तुम्हाला होती म्हणून मी तिथनं बाहेर पडलो. आणि आतापर्यंत काय झालं होतं, मागच्या पाच सहा दिवसामध्ये असा एम पॅटर्न आपल्याला दिसलेला नव्हता, जो आज आपल्याला पहिल्यांदा बघायला मिळाला, ज्याची वाट बघायला मी तुम्हा सगळ्यांना सांगितलेलं होतं. आता काय झालंय, आता आपल्याला हा रिव्हर्सल झोन आहे, साधारण तेवीस हजार सातशे पन्नासच्या आसपास ही लेवल आहे, तेवीस हजार आठशे सतराच्या आसपास ही लेवल आहे. आता इथून किंमत खाली आलेली आहे. आता टार्गेट काय आहे, टार्गेट आपल्याला पहिलं टार्गेट जे आहे ते तेवीस हजार पाचशे सदुसष्टचं आहे. तेवीस हजार पाचशे सदुसष्टचं पहिलं टार्गेट आहे. हे टार्गेट टच झालं म्हणजे आपल्याला हा रिव्हर्सल झालं असा त्याचा अर्थ होऊ शकतो. यानंतर काय होईल, कदाचित जर खाली जायला लागलं तर आपल्याला दुसरं टार्गेट सुद्धा येऊ शकतं. पहिलं टार्गेट येण्याची शक्यता खूपच जास्त असते, दुसरं टार्गेट येण्याची शक्यता सुद्धा जास्त असते. जर समजा काही कारणानं ही लेवल सुद्धा म्हणजे तेवीस हजार पाचशे दोनच्या आसपास आलंय ते, म्हणजे तेवीस हजार पाचशेची इम्पॉर्टंट लेवल तुम्हाला माहितीच आहे, तर ती जर ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, मग आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. पहिली दोन टार्गेट आली आणि रिव्हर्सल झालं तर काय होईल, थोडंसं पुन्हा एकदा रिव्हर्सल होईल आणि मग पुन्हा खाली जाईल, बरोबर. आता मार्केटमध्ये सेल ऑन राईज शॉर्ट टर्मसाठी, लॉंग टर्मसाठी म्हणत नाहीये, शॉर्ट टर्मसाठी सेल ऑन राईज अशा प्रकारचा आपल्याला, मला तरी मी, अ, ह्या प्रकारचा अप्रोच ठेवणार आहे. तुमच्या लक्षात आलं की वर तेजी झाली सेलिंग आलं, तेजी झाली सेलिंग आलं, तेजी झाली सेलिंग आलं, म्हणजे तुम्हाला सेल ऑन राईजचा अप्रोच इथे ठेवायला लागेल. टार्गेट कळलेली आहे, तेवीस हजार पाचशे सदुसष्ट येण्याची शक्यता खूपच जास्त आहे आणि आपल्याला तेवीस हजार सहाशे अडुसष्ट पासून म्हणजे साधारणपणे इथून कुठून तरी आपल्याला उद्या ओपनिंग होणार आहे, तर इथून इथपर्यंत येण्याची शक्यता आपल्याला जास्त दिसते. तर हे टच होऊ शकतं. हे ब्रेक झालं तर मग ही लेवल सुद्धा टच होऊ शकते. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, ही ब्रेक झाली तरच मग तीन आणि चारचा विचार करायचा आहे आपल्याला. तिसरं टार्गेट काय आहे, ह्याच्या खाली जर टिकायला लागलं तर तिसरं टार्गेट आहे तेवीस हजार चारशे छत्तीस आणि ती लेवल सुद्धा ब्रेक झाली तर मग शेवटचं टार्गेट आहे तेवीस हजार तीनशे बावन्न. तर ह्या पद्धतीनं आपल्याला खालची खालची टार्गेट्स बघायला मिळू शकतात. ह्यानंतर काय होईल उद्या लाईव्ह सेशनमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. तर हे सेलिंग झाल्यानंतर मग सेलिंग कंटिन्यू होणार आहे का आपल्याला इथूनच पुन्हा बाउन्स येईल, ह्या सर्व गोष्टी म्हणजे ही टार्गेट्सपैकी टार्गेट अचीव झाली आणि रिव्हर्सल आल्यानंतर काय होईल हे मी तुम्हाला उद्या लाईव्ह सेशनमध्ये सांगणार आहे. त्यामुळे उद्याचं लाईव्ह सेशन कुणीही चुकवू नका. उद्याचं लाईव्ह सेशन सर्वांसाठी असणार आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे, कुणीही जॉईन करू शकतं. आपल्याला ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला आपल्या ग्रुपच्या लिंक मिळतील, त्या ग्रुप्सवर व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुपवर आपण त्या लिंक शेअर करत असतो. उद्या नऊ वाजता सकाळी लाईव्ह सेशन चालू होणार आहे, त्याचं लिंक तुम्हाला तिथे उपलब्ध होईल. तर हे झालं निफ्टीसाठीचं. आता आपण काय करूया, पटापट बाकीचं बघूया. बँक निफ्टीसाठीचं. बँक निफ्टीमध्ये पण आपल्याला एक गोष्ट लक्षात आली होती की बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला ओके, त्यापूर्वी आणखीन एक गोष्ट सांगायची राहिली, जे पेड कोर्सचे सदस्य आहेत त्यांना लक्षात आलं असेल की इथे किंमत खाली आल्यानंतर मी एक स्ट्रॅटजी सांगितली होती की कशा पद्धतीने इथनं वर गेल्यावर हा हाय ब्रेक झाल्यानंतर आपल्याला कशा प्रकारे टार्गेट मिळू शकतं आणि परफेक्ट जिथे आपल्याला हा हाय बनला तिथे तेच टार्गेट फायनल आपण दिलेलं होतं, बरोबर. तुम्ही पेड कोर्सचे सदस्य असाल तर तुमच्या लक्षात आलं असेल. म्हणजे मी जरी बाहेर पडलो होतो पण मी लॉंग टर्म मधनं स्विंग मधनं बाहेर पडलो होतो, माझे सगळे ट्रेड जे होते ते स्क्वेअर ऑफ केलेले होते, पण एक शॉर्ट टर्मसाठी अपॉर्च्युनिटी जरी तेजीची आली तरी सुद्धा मी ती तिथे घेऊन दाखवलेली होती. तर अशा संधी जर तुम्हाला बघायच्या असतील तर उद्या लाईव्ह मार्केटमध्ये त्याची जी हे आहे थ्रिल जे आहे किंवा त्यातलं आपल्याला जे विश्वास वाटतो तर ते तुम्ही लाईव्ह मार्केटमध्ये येऊन चेक करू शकता. तर हे झालं आपल्याला कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण निफ्टी बँकवर जाऊया. निफ्टी बँकमध्ये आपल्याला रिव्हर्सल झोन इथे दिसतोय, एकावन्न हजार नऊशे पन्नास वरची लेवल आहे, खालची लेवल आहे एकावन्न हजार आठशेची. तर इथून रिव्हर्स झालं की खाली येताना आपल्याला पहिलं टार्गेट दिसतंय एकावन्न हजार चारशेचं. क्लोजिंग कुठे आलंय? क्लोजिंग आलंय एकावन्न हजार सहाशेच्या वर, इथे कुठेतरी क्लोजिंग आलेलं आहे, बरोबर. म्हणजे उद्या ओपनिंग नंतर इथपर्यंत येण्याची शक्यता आहे. आपल्याला इथून इथे नाही यायचं आहे, तर उद्या ओपनिंग इथे होणार आहे आणि मग इथे आपल्याला येण्याची शक्यता निर्माण होईल. उद्या जर फ्लॅट किंवा गॅप अप ओपन झालं तर ह्याच्या जितक्या जवळ आपल्याला मंदी करता येईल तितक्या जवळ मी मंदी करू शकतो असं आपल्याला इथे दिसतंय. तर त्यामुळे आपल्याला वाट बघायची आहे की हे टार्गेट कधी येतंय. दुसरं टार्गेट आहे ह्याच्या खाली, हे टार्गेट येण्याची शक्यता खूप जास्त असते. ते जर ब्रेक झालं तर मग पुढची आपल्याला एकावन्न हजार दोनशे अठ्ठावन्नची लेवल आहे, इथपर्यंत खाली येऊ शकतं. दुसरं टार्गेट अतिशय महत्वाचं आहे, तिथनं रिव्हर्सल नाही झालं आणि खाली यायला लागलं तर काय होऊ शकतं, मग तिसऱ्या टार्गेटची आणि चौथ्या टार्गेटची शक्यता होते. ह्याच्या खाली टिकलं तर मग तिसऱ्या टार्गेटची खात्री जास्त वाढते. ओके, आणि ह्याच्याही खाली टिकलं तर मग चौथं टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतं. तिसरं टार्गेट आहे एकावन्न हजार एकशे चौदा, चौथं टार्गेट आहे पन्नास हजार नऊशे एकतीसचं. तर ह्या पद्धतीनं आपल्याला खालची टार्गेट्स बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीचं. सेन्सेक्सचं सुद्धा थोडासा आयडिया घेऊया. सेन्सेक्समध्ये सुद्धा सेम आहे, वर अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे सत्तावन्नच्या अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे सत्तावन्नच्या आसपास वरची लेवल आहे, अठ्ठ्याहत्तर हजार तीनशे अकराच्या आसपास खालची लेवल आहे. हा रिव्हर्सल झोन आहे. इथून रिव्हर्स झालेली किंमत कुठपर्यंत जाऊ शकते, ती जाऊ शकते सत्याहत्तर हजार पाचशे शहाऐंशी पर्यंत. पहिलं टार्गेट आहे ज्याची येण्याची शक्यता जास्त आहे. दुसरं टार्गेट आहे सत्याहत्तर हजार तीनशे पंचावन्न, तिसरं टार्गेट आहे सत्याहत्तर हजार एकशे एकवीस आणि चौथं टार्गेट आहे शहात्तर हजार आठशे तेवीस. खूप मोठी मोठी टार्गेट आहेत आणि अठ्ठ्याहत्तर हजारच्या वर आपल्याला क्लोजिंग झालेलं आहे, म्हणजे इथे कुठेतरी क्लोजिंग झालेलं आहे, बरोबर. म्हणजे इथून खाली यायचं नाहीये तर इथून खाली यायचं आहे, तर आपल्याला उद्या हे संधी मिळू शकते. तर हे झालं तीनही इंडेक्समध्ये केलेलं विश्लेषण. आता आपण पुन्हा एकदा पुढे जाऊया आणि इंडेक्सच्या विश्लेषणानंतर स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. ही सर्व माहिती तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचू शकता आणि तुम्हाला FreeCourse, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्स संदर्भात माहिती पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्याच्यावर व्हॉट्सअप मेसेज करून चौकशी करू शकता. कसा मेसेज करायचा आहे सर्व माहिती इथे दिलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, उद्याचं म्हणजे बुधवारचं लाईव्ह सेशन सर्वांसाठी आहे. त्याची लिंक व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये उद्या सकाळी नऊच्या आधी आठ वाजल्यानंतर शेअर केली जाणार आहे, तर त्याला क्लिक करून तुम्ही जॉईन करू शकता. तर हे उद्यासाठीचं महत्त्वाची सूचना आहे. आता आपण पुढे जाऊया आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातो आणि आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काय करायचं आहे, पंधरा मिनिटाच्या टाइमवरनं आपण डेली टाइम फ्रेममध्ये येऊया. आपण जे काही स्टॉक बघत होतो तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं स्टॉक जे आहेत, आता ह्या सर्व स्टॉकचं अनालिसिस उद्या लाईव्ह मार्केटमध्ये करणार आहे, पण एकच महत्त्वाची गोष्ट आहे जी मी तुम्हाला सांगतो आणि दोन तीन स्टॉकचं पटकन अपडेट देतो. तर ऑरो फार्मा हा जो स्टॉक आहे त्याच्यामध्ये सगळी टार्गेट कालच अचीव झाली होती आणि त्यानंतर इथून तो आता खाली यायला लागलाय, वरून खाली यायला लागला होता. आणि त्याच वेळेला मी लाईव्ह मार्केटमध्ये काय सांगितलं होतं ते पण मी तुम्हाला क्लिपमध्ये ऐकवतो. आणि हा रिव्हर्सल झोन दिलाय, तुमच्या लक्षात येऊ दे ह्याच्यासाठी सांगतोय. किंमत वरून खाली येते, इथून कुठून तरी रिव्हर्स होऊन वर जाऊ शकते, बरोबर. तर ती इथून जाईल, इथून जाईल, आता इथून जाण्याची शक्यता नाहीये, इथून किंवा थोडंसं खाली येऊन किंवा ह्याला टच करून, बरोबर, किंवा ह्याच्या थोडंसं खाली येऊन वर जाण्याची शक्यता आहे. हा रिव्हर्सल झोन आहे, तर त्यामुळे इथून खाली येऊन किंमत वर जाण्याची शक्यता आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हे लाईव्ह मार्केटमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं. लाईव्ह मार्केटमध्ये आपण काय केलं होतं ते मी तुम्हाला छोट्याशा क्लिपमध्ये ऐकवतो. म्हणजे लाईव्ह मार्केटमध्ये आपल्याला सेशन अटेंड करण्याचे काय फायदे असतात ते तुमच्या लक्षात येऊ शकेल. त्यासाठी मी काय करतो, परत एकदा तुम्हाला थोडंसं पुढे नेतो आणि आपल्याला साधारणपणे ओके, तर ठीक आहे, इथून मी ऐकवायला सुरुवात करतो. नऊ वाजून वीस मिनिटं झाली होती, ऑरो फार्मा खाली यायला सुरुवात झालं होतं आणि आपण आता बघायला सुरुवात करूया. ओके ओके तर ऑरो फार्मामध्ये मला एक संधी दिसतेय. जर समजा आपल्याला या एरियामध्ये मिळाला साधारणपणे, मी आता रफ सांगतोय तुम्हाला आयडिया, अकराशे पन्नास ते अकराशे पंच्याहत्तर या एरियामध्ये जर आपल्याला रिव्हर्सल होताना दिसलं, हा रिव्हर्सल झोन आहे, हा रफ आहे, एक्झॅक्ट मी कदाचित विश्लेषण करून संध्याकाळी सांगेन. या एरियामध्ये आपल्याला जर रिव्हर्सल होताना दिसलं तर आपण काय करू शकतो. रिव्हर्सल याचा अर्थ काय, याला टच केलं पाहिजे आणि वर जायला पाहिजे, किंवा इथे खाली येऊन परत वर जायला पाहिजे, किंवा याला टच करून वर जायला पाहिजे, ओके, किंवा खाली येऊन ओके, म्हणजे इथे तुम्हाला टाइम लक्षात ठेवा, नऊ वाजून एकवीस मिनिटं, नऊ वाजून बावीस मिनिटांनी सकाळी सांगितलं होतं की इथे खाली येऊन रिव्हर्स होऊ शकतो, बरोबर. आपण आता काय करूया, चेक करूया काय झालं. मी आता काय करतो, हे सगळं काढून टाकतो. आपण पुन्हा एकदा चार्टवर जाऊया आणि तुम्हाला आता हा चार्ट दिसतोय, हा मी काय करतो पंधरा मिनिटाच्या ऐवजी पंधरा मिनिटाचा घेतो डेली टाइम फ्रेमच्या ऐवजी. तुमच्या लक्षात येईल ही लेवल दिली होती मी, ही वरची लेवल आहे ती थोड्या वेळानंतर दिली होती, तर त्याच्या आधी ही जी लेवल दिली होती अकराशे पंच्याहत्तरची, तुम्हाला आठवते, त्यावेळेला स्टॉक इथे कुठेतरी चालला होता, बरोबर. आणि त्यानंतर साडेनऊ वाजेपर्यंत खाली आला आणि तुम्ही बघू शकता, आणि मी सांगितलं होतं की ह्या लेवलला टच होणं आवश्यक आहे आणि इथून आपल्याला रिव्हर्सल बघायला मिळू शकतं. एक रिव्हर्सल वर आलं, परत आपण वरच गेलो, परत इथे राहिलो, बरोबर. म्हणजे आता इथनं रिव्हर्सल यायला सुरुवात झालेली आहे. ह्याचं सुद्धा लाईव्ह विश्लेषण त्याच वेळेला केलं होतं. खाली आल्यानंतर जास्त खाली येणार नाही आणि इथून आपल्याला पुन्हा एक बाउन्स बघायला मिळू शकतो. तर आता हा सगळा मिळून रिव्हर्सल झोन झालेला आहे, याचं आपल्याला उद्या लाईव्ह मार्केटमध्ये विश्लेषण करायचं आहे. तर हे झालं ऑरो फार्माविषयी. आणखीन काही Stocks आहेत तर त्याची माहिती सांगतो. विप्रोमध्ये आपण जे नवीन टार्गेट दिलेलं होतं डेली टाइम फ्रेमवर, ते टार्गेट आज अचीव झालेलं आहे. विप्रोमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं इथून खाली गेल्यानंतर की आता वर जाऊ शकतो आणि हे टार-, टार्गेट दोनशे त्र्याहत्तरच्या आसपास आहे. दुसरं टार्गेट, पहिलं टार्गेट येण्याची शक्यता जास्त असते, आज आलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट विप्रोमध्ये जर तुम्ही बघितली तर तुमच्या लक्षात येईल, हे सगळं डिलीट करून टाकूया. आणि हा जो एरिया आहे हा टार्गेट झोन आहे आणि त्याच्याबरोबर आता इथे काय झालंय, डब्ल्यू पॅटर्न तयार झालाय. म्हणजे तुम्हाला इथे दिसतोय इथपर्यंत खाली आलं, परत वर गेलं, परत खाली आलं, परत वर चाललंय. आता डब्ल्यू पॅटर्न तयार झालाय, त्याचं ब्रेकआउट म्हणजे कॅन्डल वर गेली होती पण क्लोजिंग नाही झालंय. तर त्याचं क्लोजिंग जर वर झालं तर मग आपल्याला हे दुसरं टार्गेट, तिसरं टार्गेट येण्याच्या शक्यता सुद्धा वाढतील. पहिलं टार्गेट आलेलं आहे, म्हणजे खाली जातानाचं पण आपण टार्गेट परफेक्ट काढलं होतं, वर येतानाचं टार्गेट पण आपण परफेक्ट काढलेलं आहे. त्यानंतर मी तुम्हाला आणखीन काही Stocks थोडक्यात हे करतो. इन्फी, इन्फोसिस विषयी सुद्धा आज आपण लाईव्ह मार्केटमध्ये चर्चा केली होती. इन्फोसिस आपण टार्गेट वर दिलं होतं, पण मागचे दोन तीन दिवस काय होत होतं, किंमत खाली खाली राहत होती, बरोबर. आज अखेर पुन्हा येऊन हे टार्गेट अचीव झालंय. पहिलं टार्गेट अचीव झालंय, त्याच्यावर क्लोजिंग आलंय. उद्या जर समजा हे दुसरं टार्गेट ब्रेक झालं आणि ह्याच्यावर क्लोजिंग आलं, ह्याच्यावर टिकलं, तर मग तिसरं टार्गेट येण्याची शक्यता खूप वाढेल आणि मग ते ब्रेक झालं तर चौथं टार्गेट येण्याची शक्यता वाढेल. तर अशा पद्धतीनं सर्व आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. आर बी एल बँकमध्ये आपल्याला दुसऱ्या टार्गेटपासूनच रिव्हर्सल आलंय. दुसऱ्या टार्गेटचं महत्त्व मी मागच्या दोन तीन दिवसापासून पुन्हा पुन्हा सांगतोय. जर दुसऱ्या टार्गेटपासून रिव्हर्सल आलं तर थोडंसं सेलिंग आणखीन वाढण्याची शक्यता असते. दुसऱ्या टार्गेटच्या वर टिकलं तर मग आणखीन तेजी होण्याची शक्यता असते. तर हे आता तुम्हाला हळूहळू पाठ झालं असेल. तर हे झालं आर बी एल विषयी. आर ई सीचा स्टॉकबद्दल सुद्धा सांगितलं होतं, दुसऱ्या टार्गेटवरनंच रिटर्न आलंय बघा. तर हे लक्षात ठेवा. एम जी एलचा स्टॉक बघा, तुम्हाला लक्षात येईल की दुसऱ्या टार्गेट नंतर रिव्हर्सल येतंय, त्याच्यावर टिकत नाहीये, बरोबर. I R C T C बघा, जे जे स्टॉक दिलेत I R C T C मध्ये पण बरोबर दुसऱ्या टार्गेटवरनं रिव्हर्सल येतंय. आता ह्याच्या खाली टिकायला लागलं तर मग थोडंसं सेलिंग होऊ शकतं. तर ह्या आपण उद्या लाईव्ह मार्केटमध्ये आपण ह्या सर्व स्टॉकचं पुन्हा एकदा विश्लेषण करणार आहोत. उद्याचं लाईव्ह सेशन अजिबात चुकवू नका. त्याच्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी लाईव्ह मार्केटमध्ये होण्याच्या पूर्वी सांगण्याचा माझा प्रयत्न असतो. तर अशा पद्धतीनं हे झालं आजचं स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे मात्र अवश्य कमेंट करून सांगा. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, प्रश्न असतील, शंका असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही Share Market Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया उद्या सकाळी लाईव्ह सेशनमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.